आणि आता वळूयात एका सविस्तर बातमीकडे. कंत्राटदाराची बिलं काढण्यासाठी सरकारी अधिकारी लाचखोरी करतात असं तुम्हाला सांगितलं तर त्यात फारसं काही आश्चर्य वाटणार नाही. पण आता त्याचे पुरावेच उजेडात आलेत, तेही एका परदेशी कंपनीनं केलेल्या आरोपांमुळे. मुंबईतल्या मेट्रो प्रकल्पासाठी सल्लागार म्हणून नियुक्त केलेल्या सिस्ट्रा या फ्रेंच कंपनीनं एमएमआरडीएच्या अधिकाऱ्यांनी लाच मागितल्याचा आरोप केलाय. प्रकरण इतकं गंभीर झालंय की फ्रान्सच्या दिल्लीतील दूतावासानं महाराष्ट्र सरकारकडे दाद मागितली आहे. शिवाय आरोपांची दखल उच्च न्यायालयानं सुद्धा घेतली आहे. भ्रष्टाचार मुक्तीचा दावा करणाऱ्या महायुतीच्या प्रतिमेला या प्रकरणानं चांगलाच धक्का बसलाय. पाहूयात नेमकं काय घडलंय.
मुंबईतील वाहतूक कोंडी ही आता चर्चेपेक्षा विनोदाचा विषय बनलाय. ही कोंडी फोडण्यासाठी मेट्रो मार्ग उभारण्यास सुरुवात झाली होती. यातील काही प्रकल्पांसाठी सल्लागार म्हणून फ्रान्समधील कंपनी सिस्ट्राची निवड करण्यात आली होती. आता या सिस्ट्रानं एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांवर लाचखोरीचा गंभीर आरोप लावलाय. सिस्ट्रा कंपनीनं मेट्रो मार्ग पाच म्हणजेच ठाणे भिवंडी कल्याण, लाईन सहा म्हणजेच स्वामी समर्थ नगर ते विक्रोळी, लाईन सात ए अंधेरी पूर्व ते छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ, लाईन दहा गायमुख ते मीरा रोड, लाईन बारा म्हणजेच कल्याण ते तळोजा या मार्गांसाठी सल्लागार म्हणून निवड करण्यात आली. याशिवाय दोन मार्गांच्या कारशेडच्या डिझाईनचीही जबाबदारी या कंपनीकडे देण्यात आली होती. या कंपनीने एम एम आर डी एवर लाच मागितल्याचा आरोप केलाय. या सगळ्या प्रकरणाची तक्रार फ्रान्सच्या भारतातील दूतावासानं दिल्लीतील महाराष्ट्राचे निवासी आयुक्त रुपिंदर सिंग यांना नोव्हेंबर महिन्यातच केली होती. सिस्ट्रानं नेमके आरोप काय केलेत ते बघूया. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये महानगर आयुक्तपदी नव्या अधिकाऱ्याची नियुक्ती झाली. अधिकाऱ्यांनी देयकं मंजूर करण्यासाठी लाचेसाठी दबाव टाकला. लाईन पाच, नऊ, सात ए आणि लाईन सहा या मार्गिकातील त्रुटी दूर केल्या तरीही देयकं थकवण्यात आली. लाईन दहा आणि लाईन बाराच्या मार्गिकांमध्ये कमतरता असल्याचं सांगून व्याप्ती बदलण्याची नोटीस देण्यात आली.
चार दिवसापूर्वी बिहारमध्ये एक भाषण केलं भागलपूरला आणि त्यात त्यांनी भ्रष्टाचारावरती हल्ला केला आणि जनतेला सांगितलं की मी कोणाला खाऊ देणार नाही. आणि जनतेला त्यांनी असं आवाहन केलं, जर कोणी खाणारे असतील तर मला फक्त नाव कळवा, पुढलं मी पाहतो. आम्ही त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या चोवीस मंत्र्यांची नावं देणार आहोत, बघूया मोदी काय करतायत. आणि खरं म्हणजे मोदींना नावं कळवायची गरज नाही, मोदींना माहिती आहे इथे कोण खात बसलाय ते. मागच्या तीन वर्षात कोणी महाराष्ट्र लुटला,
सिस्ट्रा आणि एम एम आर डी एमध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करार झाला होता. याला डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तीन जानेवारी रोजी एम एम आर डी एनं कंपनीला नोटीस बजावून सेवा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात सिस्ट्रानं हायकोर्टात धाव घेतली. हायकोर्टानं एम एम आर डी एची कृती मनमानी असल्याचं म्हणत दणका दिलाय.
हा माननीय हायकोर्टचे आदेश वाचावे लागतील. हायकोर्ट माननीय हायकोर्टच्या आदेशामध्ये नेमका काय उल्लेख आहे, नेमकं ते कॉन्ट्रॅक्ट कसं आहे, कारण हा विभाग माझ्याकडं नाही, हा विभाग नगरविकास विभागाशी संबंधित आहे. उद्या कार्यालय कार्यालयीन कामकाज सुरू झाल्यानंतर या बाबतीतली विस्तृत माहिती, हायकोर्टचं ऑफिशियल जजमेंट, त्याच्यावर एल एन जे डी डिपार्टमेंटचं ओपिनियन हे विचारात घेतलं जाईल आणि मग या बाबतीतली भूमिका नगरविकास विभागामार्फत आपल्यासमोर आणली जाईल.
एम एम आर डी एने त्यांचे तीस कोटी रुपये थकवलेत असं सिस्ट्रानं म्हटलंय. एम एम आर डी एनं थेट नियुक्त केलेल्या कंत्राटदारांची देणी सर्टिफाय करण्यासाठी दबाव असल्याचंही सिस्ट्राचं म्हणणं आहे. कार्यकक्षेबाहेरच्या गोष्टींना जबाबदार ठरवत दंड लावला जात असल्याचा आरोप सिस्ट्रानं केला. सिस्ट्राच्या आरोपांना एम एम आर डी एनं सविस्तर उत्तर दिलंय. एम एम आर डी एनं आरोपांना उत्तर देताना म्हटलंय की सिस्ट्रानं काही गोष्टी चुकीच्या पद्धतीनं सादर केल्या. सेवाबंदीचा निर्णय घेतल्यानंतर सिस्ट्रानं यावर बोलण्यास सुरुवात केली. त्यांनी केलेल्या उल्लंघनापासून लक्ष विचलित करण्यासाठी हा प्रयत्न आहे. सिस्ट्रानं सेवाबंदीच्या नोटीसपूर्वी आपलं म्हणणं अधिकृतरित्या M M R D A नगरविकास विभाग, मुख्य सचिवांचं कार्यालय किंवा मुख्यमंत्री कार्यालयाला आधी कळवलं नाही. सिस्ट्राच्या निवेदनावर कोणाचीही सही नाही. सही नसलेलं निवेदन हे निव्वळ बिनबुडाचे आरोप मानले जातात. या निवेदनामागील तथ्य तपासल्याशिवाय फ्रान्सच्या दूतावासानं या निवेदनाची दखल घेतली. सिस्ट्राचं काम दर्जाहीन होतं. त्यांच्याकडून कामात दिरंगाई झाली, खर्च वाढला आणि त्यांनी सुरक्षा तसंच कराराचा भंगही केला. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दावोसमधील परिषदेत सिस्ट्राच्या सीईओंनी कामाचा दर्जा सुधारण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यात कोणतीही सुधारणा झाली नाही. सिस्ट्रानं सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्यानं एका कामगाराचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात मीरा भाईंदर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सेवाबंदीच्या पूर्वी सिस्ट्रानं हे आरोप केले नाही, त्यामुळे सिस्ट्राभोवती संशयाचं धुकं निर्माण झालंय. फ्रान्सच्या दूतावासानं सिस्ट्रानं पाठवलेलं पत्र तसंच पुढे पाठवलंय. सिस्ट्रानं नवी दिल्ली, बंगळुरू, चेन्नई, लखनौ, कोलकाता, अहमदाबाद, नागपूर, पुणे, सुरत, कोची, हैदराबाद आणि भुवनेश्वरमधील मेट्रो प्रकल्पांसाठी काम केलं असल्याचं म्हटलंय. सिस्ट्रानं महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या सरकारी संस्थेवर लाचखोरीचा आरोप केला असल्यानं खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. शिवाय या प्रकरणी हायकोर्टानेही फ्रेंच कंपनीच्या आरोपांना बळ दिलंय. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होईल अशी आशा आहे. Bureau report, N D T V Marathi.